क्रेडाई प्रॉपर्टी एक्स्पो दोन हजार चोवीस लातूर याचं उद्घाटन झालं असं मी सर्वप्रथम जाहीर करतो. क्रेडाईला माझ्या आणि आमच्या सगळ्यांच्याच वतीनं अतिशय दर्जेदार अशा एक्स्पोसाठी मी शुभेच्छा व्यक्त करतो. जगदीश कुलकर्णी, संतोष हत्ते, उदय पाटील, श्री भारती, दीपक कोटलवार आणि त्यांचे सगळेच सहकारी, बेळंबे, या सगळ्यांचंच मनापासून मला कौतुक करावंसं वाटतं की आज लातूरमध्ये तुम्ही असा एक्स्पो या ठिकाणी उभा केला आहे की आम्ही लातूरमध्ये आहोत हा विश्वासच बसत नाही आहे. लातूरनं बांधकाम या क्षेत्रामध्ये गरुड झेप घेतली आहे असं आपण म्हणालो तर ते चुकीचं होऊ नये. आज थक्क करणारी प्रगती आपण सगळ्यांनीच इथं आल्यानंतर पाहिलेली आहे. शंभराच्या घरात स्टॉल्स आज या एक्स्पोमध्ये साकारण्यात आलेले आहेत आणि आम्हाला सगळ्यांनाच अभिमान आहे की लातूरनं जी प्रगती केली आहे ही दृष्ट लागण्यासारखी आहे आणि याला दृष्ट लागू नये अशीच आपल्या सगळ्यांची भावना आहे. क्रेडाईनं मला बऱ्याच दिवसापूर्वी या कार्यक्रमाला यायचंय असं त्यांनी मला कल्पना दिली. कदाचित मला असं वाटतं महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर आपली चर्चा झाली आणि महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर कदाचित कार्यक्रमाची रूपरेषा वेगळी असावी, म्हणजे काय होईल काहीच सांगता येत नव्हतं. झाल्याच असतील ना अशा चर्चा, काय उदय पाटील? कारण महाराष्ट्रामध्ये आता अलीकडे ज्या महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि त्या निवडणुकांमध्ये आता जे निकाल आपल्या पुढे आलेले आहेत, म्हणजे महायुतीनं एवढी बुकिंग जोरात केली की महाविकास आघाडीला एकही फ्लॅट मिळू नये अशी म्हणजे दोनशे अठ्ठ्याऐंशी फ्लॅटची स्कीम आता सगळ्याला बरोबर घेऊन जायची अशी आपण नेहमीच कल्पना मांडली. दोनशे अठ्ठ्याऐंशी फ्लॅटची स्कीम आणि तिथं जवळपास दोनशे चाळीस तुम्हीच घेतले. तुमच्या आशीर्वादानं कसा बसा मी तिथं आपलं बुकिंग पर्यंत पोचलो, पावती फाडली आणि महाराष्ट्र विधिमंडळामध्ये प्रवेश मिळाला.